आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा.
खंडेराजुरीत जुन्या वादातून एका तरुणाचा चाकू भोसकून खून, परिसरात खळबळ. 5 संशयितांना मिरज ग्रामीण पोलिसांनी घेतले ताब्यात. मिरज तालुक्यातील खंडेराजूर येथे होळकर चौकात पूर्वीच्या वादातून तरुणावर चाकूने सपासप वार करून निर्घृण खून करण्यात आला. सुमित जयवंत कांबळे, वय 21 असे मृत तरुणाचे नाव आहे. काल रात्री 9च्या सुमारास ही घटना घडली आहे. संशयित सूरज आठवले सह 5 साथीदारांना ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यामध्ये 2 अल्पवयीन मुलांचाही सहभाग असल्याचे समजते आहे. पूर्वीच्या वादातूनच हा खून झाला असावा असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. एका पाठोपाठ 2 खुनाच्या घटना घडल्याने गावात खळबळ उडाली आहे. सुमित कांबळे हा खंडेराजुरीत कुटुंबासह राहत होता. तो सध्या सैन्य दल भरतीची पूर्वतयारी करत होता. काही दिवसांपूर्वी खंडेराजुरीत झालेल्या मिरवणुकीत सुमित आणि संशयितात वाद झाला होता. या वादाची धुसफूस कायम होती. काल रात्री सुमित चौकात थांबला असता त्यावेळी संशयित आणि त्याच्यात पुन्हा वाद झाला. वाद टोकाला गेल्यानंतर संशयिताने चाकूने सपासप वार केले. त्यातील एक वार वर्मी असल्याने रक्तस्राव होऊन त्यातच त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर गावात एकच खळबळ उडाली. मिरजेतील शासकीय रुग्णालयात काल रात्री उशिरा उत्तरीय तपासणी करण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला तर संशयित काही जण ताब्यात घेतल्याचे समजते आहे. त्यात अल्पवयीन मुलांचाही सहभाग आहे असे पोलिसांनी सांगितले. निरीक्षक भैरू तळेकर यांच्यासह पथक घटनास्थळी दाखल होते.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.